नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी तालुक्यात काका पुतणीच्या नात्याला काळीमा फासणारी घटना घडली असून काकानंच अडीच वर्षीय पुतणीवर लैंगिक अत्याचार केल्यानं जळगावनंतर दिंडोरी तालुक्यातील धक्कादायक घटनेमुळे परिसरात संतापाची लाट पसरली आहे. लैंगिक अत्याचार करणाऱ्या नराधमास वणी पोलिसांनी अटक केली असून पीडित मुलीच्या आईच्या तक्रारीवरून वणी पोलिसांनी पोस्को अंतर्गत बलात्काराचा गुन्हा दाखल केलाय. या घडलेल्या प्रकाराबाबत चारोसे गावासह संपूर्ण दिंडोरी तालुक्यात संतापाची लाट उसळली आहे. आरोपीवर कठोरात कठोर कारवाई व्हावी अशी मागणी परिसरातून केली जात आहे. याबाबत वणी पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार दिनांक तेरा जून दोन हजार चोवीसला गुरुवारी दिंडोरी तालुक्यातील चारोसे येथील मुलगी आपल्या घरासमोर अंगणामध्ये खेळत असताना सायंकाळी साडेपाच वाजेच्या सुमारास पीडित मुलीचा चुलत काकाने तिच्या घरासमोरून तिला घेऊन गेला. मुलगी बराच वेळ झाला तरी दिसत नाही म्हणून तिच्या घरातील लोकांनी तिचा आजूबाजूच्या परिसरात शोध घेतला असता रात्री आठ वाजेच्या सुमारास सदर मुलगी घरापासून काही अंतरावर असलेल्या उसाच्या शेतात संशयित आरोपी रतन भास्कर गांगुर्डे वय वर्ष एकवीस मुलीसह दिसून आला. दरम्यान याबाबत पीडित मुलीच्या आईचा जबाब नोंदवून तक्रार वणी पोलिसात दाखल करण्यात आली आहे. गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील पाटील करत आहेत. प्रतिनिधी मुक्ताराम बागुल, maharashtra samachar, Nandgaon.